अगं पेळगी कना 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 कना
तुमची वाट बघते, मला उचलं नाही आता.
काय अगं उचल ना खाया जास्त येत कचकोन एवढे एवढ्याच कुतली कशाच आहे
इधर इधर त्याचाच आहे दोरा त्या ब्लँकेट
काय अग तुला पिळा येणं. माझी आई एकटी अशी बदाबर असली फिरवून आपटत होती.
असलं नव्हतं तवा.
ए अगं असलं होतं तवा पिन, आता लगीन झाले ना बिना कान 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 अशी खांद्यावर घेऊन आपटायची. दोस्तानो आज काय आहे माहिती आहे का, हे दोन सर्वांना काढायचं चालू आहे.
काय काय म्हणजे मला वाटलं काय काय
दोन सर्वांमध्ये आता सवासणी घालायच्या आमच्या मायबाईच्या माकवायच्या. त्या दिवशी चिंचणीला जाऊन आलो, मग आता हे दोन सर्वांना काढायचं आहे.
चिंचली जायच्या आधी बी काढलं होतं,
हा ते वर श्रद्धाला
वर्षाला बी काढलं होतं, चिंचली जायच्या आधी बी कपडे धुत होते.
टिबल टिबल झालं यात आमचं. काय करायचं,
तिसरी वेळ आहे.
स्वच्छता निर्मळ लागते हो. आपण अंडी मोठी खा खाण मटण खाणारी माणसं सारखी, त्यामुळं निर्मळ करावं लागते सगळं. फिर car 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 हा बरं चिल असं फिरा जाम धरणच केलं तर जरा सर माग माग सर.
थांबा थांबा
चार चार भाकरी खाताय लागा एका टायमाला,
अरे अरे पड पड.
थांबा.
तुम्हाला लागा दोन पिळाई नवी खातोय लागा एक एक बकरा
तू फिरकी नसता काय ताव
त्यांना म्हणलं मला पिळू लागा तर मला भुका लागल्या त्या म्हणलं.
आपण. हा अरे बकरा खातोय की आपण एकटा.
खाऊन लागा नुसता बोक्या बोक्यागत झालाय बरं लागा. इथं बाहुजला मदत सुद्धा करू लागणार धरतीला.
भाऊ चार चार आठी हाणते का आता.
त्या दिवशी ताईत होतं तेव्हा कसं आलत? हा का मी आज तरी आली म्हणून आलं नाही तर कोणाचा
भाऊ म्हणलं तुझ्यात हिंमत किती आहे म्हणलं.
आज बघा सकाळ सकाळचं चालू आहे बघा हे, कारण वादळ आहे तुम्हाला सांगतो.
डायरेक्ट माणूस
हे चिट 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 सारखंच पाऊस येत या. मग आपलं आज जरा उघडी दिसतंय, कुठं जरी एका थेंब पडतोय म्हणलं वाळलं वाळलं ना तर रासार तसं का झोपायचं ना बिगर काम कोणाला.
कुठं आता गारताय उकाडतंय मुलकाचं गार.
मग काय, पण हे झालेलं महत्वाचं आहे हो.
हा बघ
मंगळवारी आमचं नियोजन आहे बहुतेक सवासणीचं.
बघू की आता धुणं सारवान करायचं, चिंदीनं चिंदी काढायची, बाजार दळणं नव्हतं पाणी निसायला मला
हे केलं का पिळून काढले ना पाणी चालू लगा ह्या लख चाललं लागा, हे असंच करून ठेवलं पाहिजे.
आहे ना,
नाही येत लई पाणी
नाहीच राहू दे मग.
जरा तेवढंच आहे. नाही तर इथं ठेवल्यामुळे निताळलं सगळं.
अरे पिळताय का नुसतं मोकळं करताय?
या या दूध घालून या तू कुठलं तर काम कर.
मी आता पिळली पोटाचा.
आठ रोज झालं नाही अजून निर्म्यानं धुणं नुसतं पाण्याचं पिळायचं.
पेंडीत पोचल. हा आठ कसलं चार दिवस झाले फक्त.
बसा थोडं
मोठी मोठी आपली बायकोला पिळू लागते म्हणजे आपलं एवढं
झालं शेवटचं आहे, मोठ्यातलं रगा आहे ते आता.
एवढंच आहे का?
ब्लँकेट पाच
होय रागा मग काय तुला एकटी येते ती नाही येत.
बघू की आता. येते.
गोड कान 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 असं जरा माणसागत जरा.
तुम्ही थांबा, आंघोळ केली या. मी अजून आंघोळ केली नाही मित्रांनो.
अगं हिनं आंघोळ केली नाही बघ.
दिसतंय ना का असं.
ती म्हणली आता ही ओली गार झाली या. ही म्हणली आंघोळीच्या आधी आपली पिळून घेते, मला पिळू लागा. मी केली आपली आंघोळ.
ताई गेली स्वयंपाकाला.
मला दुधाला ही जावं लागतं, पण आज गेला हनुमंत आबा म्हणला इथं पिळू लागतो म्हणल्यावर मी जातो म्हणला. यात काय नाही मळ, पण आपलं शास्त्र मार्ग करायचा आहे हो.
मग बाय स्वच्छ पाणी आहे सगळं.
कारण महिन्यात तीन वेळा धुतला असेल, कशाचं मळ येत आहे घरात? कोणी फिरवते, मी फिरवल तिकडेच फिरवते है ना.
मी इकडे
किती चिडतीये. अशी गाडी पळाली पाहिजे नसती. आबा आबा ठेव जा, ते नुसतं नसतं शेवटचं. धर धर तसं ठेवलं खडी खडी ठेवू म्हणजे आपोआप सगळं होतंय. मी आणतो रागा.
आणा आणा पटापटा पटापटा.
हो पटापटा आणतो या.
लय वली झाली.
गार लागा लागलं का?
घर ना चाला येईना.
बोलो करा कना कना काय सुद्धा मळ नाही ह्यात बघा.
आणि आणून अजून सुशी केली का दुसऱ्यांदा निघतंय तिसरं तिसरं ही करून दोन.
हा तीन चार दिवस झाले फक्त. तुमच्याकडे हाय का नाही त्या माया काय सवाशी तुमच्या भागात हाय का नाही सांगा नक्की.
कुणा कुणाला त्या कमेंट मध्ये सांगा.
कोणा कोणाच्यात हाय ते सांगा. आमच्याकडे तर सगळ्या गावात नाचते ते बघा. असं नाही की ह्या समाजात सवासणी घालत नाही, तर प्रत्येक समाजात घालते बघा आमच्याकडे. जास्त रागा बाहेर ब्लँकेट लय जड
अहो ते हाताला गावतच नाही पिळाय धरायचे.
ब्लँकेट धर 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 धरतच नसते.
झोपायला वाटतंय गोडा. गाडत्याचं ब्लँकेट स्वतःला बघून घेते ती शेरड बघून.
ठेव जा.
पांढराय मऊ लागतो. आता आणताना ब्लँकेट आणणार का असले चार रागा आणा तर ब्लँकेट आणणार का बाहेर आता
आ
ब्लँकेट आणणार. ती भाऊजीचं ब्लँकेट तर बाया आवरत आवरत नाही, आता जरा झिजलंय तरी.
घाल फिरत पहिला आम्ही आमच्या इथं तळा आहे, तळ्याला जायचो आम्ही गटोळी बांधून.
गटुडे बांधून घेऊन
तुम्हाला सांगतो आई एकटीच असायची आमची, तेव्हा लग्न नव्हती. तुम्हाला सांगतो बा
लगीन झाले जात होतं की आता किती दोन वर झाले इथं होतोय.
पहिले मी सांगायला लागलोय ग. तर आई तुम्हाला सांगतो पुऱ्या घरातलं सगळं जिवडी बारकी चिरकी टक्करी अशी आज्यात उचलून घ्यायची. आई तशी ताकदीन जाम होती, पण काय शेवटी देवानं तुम्हाला सांगतो तिला ठेवली नाही पुढचं आयुष्य चांगलं बघायला.
अगं बाया, चिलरचं झाड जर इथं वाळायला असलं लाकूड चढ दिवशी हातानं मोडायचं, बिनकुराडीचं जळान भराभर आणायचं.
कडाकड मोडायची कोरा जळणं तर अशी बाहेर आणायची, पण कोराळ कधी हातात घेतली नाही तिनं जळान फोडायचंय म्हणून. काय आयडियानं फोडायची.
आणि आता आम्हाला म्हणतोय आम्ही कुऱ्हाड नाही कशाने आणू जळान, कुठंच नाही तर का करतोय?
लाकडं लांबडी लाकडं जर असली तर तुम्हाला सांगतो झाडात घालायची बरोबर गुडक्यात वाढायची.
धरा
याला तर तुम्हाला सांगतो गावात ना आणायची. आमच्या गावात पहिलं रान होतं चुलत्याला गेलं तिकडचं ईशा खातेफुट करताना तिकडं चुलत्याला दिलं. तिथनं तुम्हाला सांगतो अशी बाटकाची वैरणाची ज्वारीची कडबाई कड वीस वीस पेट्या टपऱ्या घेऊन यायची. बघा मग
दहाच गुंठ गावात रान पण लय कडबा निघायचं.
तीनशे कडबा निघत होती आता.
मी एकदाच गेलती बाया लगीन झाल्यावर खुरपाय आत्या संग, ते बी मला येत नव्हतं खुरपाय, आत्याच घ्यायच्या निम्याला निम्या.
अरे तू जामधार नुसती, तू धराला बी ही करती या. तू जामधार म्हणजे मी असं पिळतो.
मला वाटत
आईची सर येत नाही. आण दे दान. आईची सर कोणाला येत नाही. अभ्यास झाला तुझा सगळा? हा कर तुझा अभ्यास जा. बघतो आमच्या आम्ही
काय काय काय
काल तुझा बरं कर की पाडा पंधराचा चौदा झाला आपण.
अगं पाडा पंधराचा पाठ करता जाता.
बरोबर पंधराचा उद्या करा आता.
रोज एक कराय काय कालच केलाय चौदा उईसा तुटत होता ते
डबल डबल परफेक्ट झाला पाहिजे.
नाही, रोज एक कराय सांगितलं तिला.
अंकिताला आमच्या कामात लय येडा आहे तुम्हाला सांगतो.
काल घेतलाच नव्हता सणानी पाठ.
सुरुवातीपासूनच कामाचा अंकिताला लय येडा, लय म्हणजे लय येडा.
जावा करा इंग्रजी शब्द लिहायचा जा.
पण आम्ही आता काम लावत नाही. जा जा गणित बिणित ही करता जा, काय तर करत बस. तिला आता अभ्यासाची गोडी लागली आहे तुम्हाला सांगतो. काय झालं पहिलं दोन वर्ष कोरोनात गेल्यामुळे सगळं तिचा पायाच बिघडला होता, नुकसान झालं.
पहिली दुसरीचं लय नुकसान झालं
पण आता आमच्या गावात आमच्याच भावकीतलं गुरुजी आहे तर लय भारी शिकवते तुम्हाला सांगतो. गुरुजीनच खरं चांगलं तिला घडवायचं चालू केले बघा, भारी एकदम शिकवते बघा. किती आहे अजून रगा रगा झाले म्हणजे माझी मला जाऊ दे काम, माझी मला दोन तास काम आहे.
चटई या बारके ब्लँकेट
तिथं नाही तसलं बिन धुयाला लाव की मला, तुझ्या मनाची समाधान होईल.
मी धोती म्हणते वा तुमचं एक राहिली
अगं किती लोक करून घ्यावा नवऱ्याला.
जावा जावा कुठं जायचंय आता?
कुठं का जायना तुला का करायचंय, काम असतंय माग.
हा जीवस तर काम असतंय, जेवलं का पुन्हा लागली की काम
अजून एक दोन हाय ती लय आहे ती अजून.
ब्लँकेट आणा तुमचा.
झिजलंय का?
हे आमच्या लग्नातलं ब्लँकेट
पाताळच्या झाल्या.
दहा दहा वर्ष झाली बघा. हा ले दहा दहा वर्ष दहा पातळ झार घेतलं त्यावेळेस लय जड होतं.
स्विस पेन्सिल
दहा वर्ष कंप्लीट झालं, अजून फाटलं नाही, पण झिजत चाललं या.
त्याचं निघले की कडाचं लेबल ते हे बॉर्डर निघले.
एवढंच का निघणार की आता दहा वर्ष आहे. माणसाचं आयुष्य काय करणार, हे तर हे कापड आहे, अशी कंडिशन आहे. अजून बारीक चिरीक लय राहिले काय काय
चटई आहे ते.
चटई आहे त्या भगवान. तर दोस्तानो अजून बारीक चिरीक हाय तुम्हाला सांगतो. आता ही जी ही धोती आपलं हिला मदत करू लागली आपलं तेवढं काय करायचं.
मला तर वाटलं आंघोळ केली आता येताय का नाही.
तर आमच्या हाय तर माकुबाच्या सवासनी मंगळवारी हाय ते बघा. तर कसं कसं नियोजन हाय काय नक्कीच सांगा कमेंट मध्ये, आणि तुमच्याकडे पण घालतील का नाही ते पण सांगा कमेंट मध्ये. भेटू आता पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.